नमस्कार मंडळी, माझं नाव समीर कांबळे आणि तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरतीचं नाव आहे aikaa ho. याआधी मी तुमच्यासाठी रफीजी आणि किशोरदा यांच्या सुरेल आठवणींचा ठेवा सादर केला होता. त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. मराठी संगीताने आजवर अनेक विविध संगीत प्रकारांना आपल्या अंगाखांद्यावर खेळवलेले आहे आणि त्यातील एक समृद्ध गीत प्रकार म्हणजे भावगीत. म्हणून आज मी घेऊन आलो आहे या भावगीतांच्या समृद्ध दुनियेतील शुक्रतारा म्हणजेच गायक Arun Date यांच्या सुरेल आठवणी. चला मग सुरुवात करूया. सुप्रसिद्ध संगीतकार श्रीनिवासजी खळे यांनी जेव्हा अरुणजींना गायनासाठी विचारले तेव्हा त्यांनी आधी चक्क नकार दिला. याचे कारण असे की इंदूरमध्ये वाढलेल्या अरुणजींना असे वाटायचे की त्यांचे मराठी एवढे काही खास नाही आणि हा न्यूनगंड त्यांना खूप सारा जाणवत होता. पण वडिलांच्या आग्रहाखातीर अरुणजी गायले. आकाशवाणीवरील भावसरगम कार्यक्रमासाठी शुक्रतारा ध्वनिमुद्रित झाले. गीतप्रसारणाच्या वेळेला गायकाचे नाव सांगितले जाते. अरविंद दाते हे अरुणजी यांचे खरे नाव, पण त्यांना घरी लाडाने अरू अरूसे म्हणायचे. मग श्रीनिवासजी खळे यांचा असा गैरसमज झाला की त्यांचे नाव अरुणच असे आहे आणि त्यांनी असे कळवले की हे जे गायन आहे ते Arun Date यांनी असे केलेले आहे आणि अरविंद यांचे नाव हे Arun Date असे झाले, ते म्हणजे कायमचेच. ज्या गाण्याने अरुणजींना लोकप्रियता मिळाली ते गाणं म्हणजे शुक्रतारा मंद वारा चांदणे पाण्यातुनी. शुक्रतारा या नावाचे अरुणजींनी जवळजवळ 2500हून जास्त कार्यक्रम केले. Arun Date, मंगेश पाडगावकर, यशवंत देव या त्रयींनी महाराष्ट्राला जणू भावगीतांचा एक सदाबहार खजिनाच दिला आहे. मराठी संगीताला आशयगीन भावगीतांकडे पुन्हा वळण्याचे श्रेय अरुणजी यांना निसंशय जाते. BBC लंडनमधील स्टुडिओत आजपर्यंत दोनच गाणी गायली गेली आहेत. ती गाणं म्हणजे शुक्रतारा आणि दुसरं गाणं म्हणजे भातुकलीच्या खेळामधली, भातुकलीच्या खेळामधली राजा आणिक राणी, अर्ध्यावरती डाव मोडिला अधुरी प्रेम कहाणी. अरुणजी त्यावेळेला ब्रिटनमध्ये शुक्रताराचे कार्यक्रम करत होते आणि त्यावेळेला आजच्यासारखा विमान खर्च एवढा परवडणारा नव्हता. त्यामुळे तबल्यावर अरुणजींचे काका शामूभैया दाते, सूत्रसंचालन वपू काळे आणि अरुणजी असे तिघंजणं तिकडे कार्यक्रम करायचे. आणि त्यावेळेला हार्मोनियमचा खर्च वाचवण्यासाठी खुद्द वपू काळे यांनी हार्मोनियम शिकलेही होते. अरुणजींची सगळीच गाणी खूप मास्टरपीस आहेत, जसे की ya janmavar या जगण्यावर shatada prem karave किंवा swargangechya kathavarti वचन दिले तू मला, ही सगळीच गाणी त्यावेळेला आणि आजही तेवढीच सुपरहिट आहेत. मराठी संगीत हे कितीही बदलत असलं तरी Arun Date यांनी गायलेली भावगीतं नवनव्या पिढीला नेहमीच आपलंसं करत राहतील. तेवढा गोडवा त्यांनी ह्या गाण्यांमध्ये निर्माण केलेला. शब्दामधील अर्थ नजाकतीने कसे गायले जावे हे Arun Date यांच्याकडनं शिकावे. आज Arun Date आपल्यासोबत नाहीत, पण त्यांनी निर्माण केलेले हे भावविश्व वर्षानुवर्षे आपल्यासोबत राहतील, तेही अगदी निरंतर. मग आज आपल्याला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. Thank you.